आज संपूर्ण भारतभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी केली जात आहे. त्यामुळे देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. अशामध्येच शिवजयंती निमित्ताने आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना छत्रपती संभाजी महाराजांवरती आधारित असलेल्या छावा चित्रपटाबद्दल विचारले तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, छावा चित्रपट मी आतापर्यंत पाहिला नाही आणि तो चित्रपट टॅक्स फ्री करणार की नाही याच्याबद्दल देखील सांगितलं. छावा हा फक्त एक चित्रपट नाही तर तो छत्रपती संभाजी महाराजांचा एक विचार आहे. शंभूराजेंचे काय विचार होते, ते किती पराक्रमी होते, ते किती शूर योद्धा होते, या सर्व गोष्टी या चित्रपटामधून दाखवण्यात आल्यात. हीच गोष्ट देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न छावा चित्रपटाच्या माध्यमातून करण्यात आला आहे. त्यामुळे याला फक्त चित्रपट समजू नका, तर यामध्ये शिकण्यासारखं भरपूर काही आहे. स्वराज्यासाठी शंभूराजाने कशा प्रकारे स्वतःचं बलिदान दिलंय या चित्रपटाच्या माध्यमातून जगाला समजेल. मुख्यमंत्री छावा चित्रपटाबद्दल नेमकं काय म्हणाले, टॅक्स फ्री होणार की नाही, चला सविस्तर पाहू.
सर, मुक- अ, सध्या छावा सिनेमाचा फार जोर दिसतोय. मागणी होते की हा सिनेमा टॅक्स फ्री करावा. राज्य सरकार त्या बाबतीत काही विचार करेल का किंवा?
मला अतिशय आनंद एका गोष्टीचा आहे की छत्रपती संभाजी महाराज ज्यांचं शौर्य, ज्यांची वीरता आणि ज्यांची विद्वत्ता ही प्रचंड होती, पण इतिहासाने त्यांच्यावर मोठा अन्याय केला, अशा छत्रपती शिव संभाजी महाराज की ज्यांच्याबद्दल देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था, अशा प्रकारचं ज्यांच्याबद्दल म्हटलं गेलं, त्यांच्यावर अतिशय चांगला, आणि मी स्वतः अजून बघायचं आहे, पण मला ज्या ज्या लोकांनी बघितलं त्यांनी सांगितलं की इतिहासाशी कुठलीही प्रतारणा न करता ऐतिहासिक अशा प्रकारचा हा सिनेमा तयार झालेला आहे.
अरे पाच
त्याबद्दल पहिल्यांदा मी सिनेमाचे निर्माते, सिनेमाचे निदेशक आणि त्यातले प्रमुख ज्यांनी रोल केला ते विकी कौशल यांचं मनापासून अभिनंदन करतो. मोठ्या प्रमाणात ही मागणी होतीये की हा सिनेमा टॅक्स फ्री करा, पण मी आपल्या माध्यमातनं महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की इतर राज्य ज्यावेळेस टॅक्स फ्री करतात त्यावेळेस जो करमणूक कर आहे तो एंटरटेनमेंट टॅक्स त्या ठिकाणी माफ करत असतात. महाराष्ट्राने दोन हजार सतरा सालीच निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये करमणूक कर हा आपण नेहमी करता रद्द केलेला आहे. त्यामुळे आपल्याकडे करमणूक कर नाही आणि म्हणून अशा प्रकारची माफी देण्याकरता तो करच आपल्याकडे नाही आहे. तथापि या चित्रपटाच्या प्रमोशन करता किंवा अ, म- छत्रपती शंभूराजेंचा इतिहास हा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचण्याकरता आम्हाला अधिक काय चांगलं करता येईल याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू.